इथे chanyachi bhaji बनवायसाठी मी इथं चणे घेतलेत लाल, यांना भिजत ठेवले होते. आता याची भाजी बनवून घेऊ आपण. त्यासाठी मिरच्या घेतल्यात दोन तीन आणि कांदे, लसूण, अद्रक, टमाटे घेतले. तर मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेऊ, अद्रक, लसूण, कांदा. इथं आता हे सगळं वाटून घेतले मी, टमाटे, कांदे, हिरव्या मिरच्या आणि आपला अद्रक लसूण. आता इथं भाजी बनवू कुकरमध्ये. इथं तेल टाकते मी. तेल गरम झालं का मग याच्यात जिरं टाकायचे. त्याच्या याच्यात जिरं टाकूया. आता जिरं तडतडून झालं, याच्यात आता मसाला टाकू आपला. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला ह्याला. त्याला आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालंय आपलं कांदा टमाटे. आता त्याच्यात मी लाल मिरची, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आहे हे पण टाकून परतून घेऊया आपण मसाल्याला तेलामध्ये. आणि इथं कढीपत्ता टाकून त्याला चांगलं असं परतून घेऊया. इथं आता सगळं मसाले आपले तेलात परतून झालेत. इथे चणे टाकते आता. चणे बी असं मिक्स करून घेऊ. आता याच्यात पाणी टाकते, रशाचे करते मी चणे. तर जेवढं पाणी लागतं तेवढं आपल्याला रस्सा लागतो, तसं करू शकतो आपण. आता याच्यात अजून थोडंसं पाणी टाकूया. आता याच्यात मीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता याच्यात कोथिंबीर टाकूया आणि कुकरचं ढाकण लावून पाच ते सात शिट्ट्या होऊ देऊ. पाच ते सात शिट्ट्या झाल्यात आणि चणे पण आता चांगले शिजलेत. बघा झाली आपली chanyachi bhaji. तुम्हाला किती रस्सा पाहिजे काय तसं तुम्ही पाणी टाकून भाजी बनवू शकता. तयार आहे आपली chanyachi bhaji. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.